हो.
अरे बाबा.
काय हा झाला? मला आई बोलली.
अरे आई ना आली?
नाही, ती हाय घरात आहे.
अरे ती भागीरथी कशी काय ना आज मला बघा आली बा?
हा, काय केलं तुम्ही?
अरे काय, ही आमची अवदस आहेत ना घरातली दोघा, त्यांना वाय तिकडे गावात दाखवाय नेला होता रे. अरे जायला वा पडला जरासा.
हा घ्या, हा घेऊन जावा तुम्हाला.
हा काय आणलाय?
मला आणला जरा बघा.
बिस्किट आणलाय? बिस्किट तसा नव्हताच घरात, आणला असता बरा केला. मग बस मग.
सकाळपासून नुसतं डोकं गेलंय माझं. कोण ना कोण येते आणि हे सुनबाई चहा आण, सुनबाई हे आण, सुनबाई ते आण. अरे सुनबाई यायची मोलकरीण. काय चाललंय तरी काय यांचं? मला कुठेतरी घेऊन चला आता, बस झालं यांचं.
अण्णा पडले, चार लोक बघायला येत आहेत. आपण त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं, कुठे फिरायला जायचं, लोक काय म्हणतील? एवढा त्रास कुठे करून घेतेस? सोड ना विषय, बघू आपण पुढच्या वेळेला. अण्णा बरं की जाऊ कुठे फिरायला आपण. एवढा त्रास नको करून घेऊ. आता 4 दिवस ते आजारी आहेत, तोपर्यंत लोक येतील, नंतर कोण विचारणार नाही ग. त्रास नको करून घेऊ.
तुम्हाला काय जातंय बोलायला? तुम्ही जाता बाहेर, मी असते घरात. इथं मला सगळी कामं करायला लागतात. मला माहित नाही, मला कुठेतरी घेऊन चला.
जाऊयात ग, काही दिवस थांब जरा, अण्णांना बरं होऊ देत, मग जाऊया आपण ना.
अगं सोड आता, लोक येतील.
ए बाबा, काय कुसकुस कुसकुस चाललाय?
बघितलं, लगेच म्हाताऱ्यानं आवाज टाकलाय.
ए बाबा, इकडे ये.
आलो, आलो. काय बोलता?
अरे काय कुसकुस कुसकुस झालाय, मला ऐकाय येतं मग असो.
कुसकुस काय बोलाय नको काय?
अरे बोलाय नको काय, मला भूक लागली आहे. ए सुनबाई, मला जेवण दे जा. आणि तू चारा टाक.
हो, टाकतो.
गुरांना.
हो, टाका.
काय बायकोचं बातम्या गुरगुर गुरगुर.
हो नाना नो.
अरे राय बाय, कधी आली?
काय, आताच आले.
आता आली मग लगेच बघा आली मा?
हो मग.
काय, तू बरी आहे ना?
पडला हो समजला, म्हणून बघायला आली.
मग तुझी आई बरी आहे ना?
हो.
ती बघायला गेली होतीस ना ते?
घेता हो.
अरे ही तुझी मैत्रीण, तिकडे आम्ही गेलो त्यांना दाखवायला, नाही ढकलली वाटतं मला यांनी. म्हातारी पण यायला. हे बघ किती कुरकुर कुरकुर करते आतमध्ये किचन मध्ये.
काय करते काय?
सकाळपासून.
वहिनी कुठे आहेत मग?
ती का आपटते आहे?
येते भेटून.
नानू, खाया घालून झालाय.
हा. तर मी काय म्हणता माहिती आहे?
हा.
तुम्ही आता ते ना दोघं जण फिरायला जावा.
हा. आत्ता?
हा, दापोली तर जाऊन या आणि सगळं घेऊन या.
वाजलं किती?
ते कंटाळली आहे ना तुझी अवदस आणली ती, तिला घेऊन जा. मी बघता मग काय तो.
ठीक आहे, बोलतो तुला मी काय बोलते बघता.
त्या आपट्य काय ते ती बघ, नाही तर काय भांडी झाली पोका येते.
अगं हे ऐकतेस?
काय झालं?
नाना म्हणतात फिरायला जा म्हणून. सकाळी बोलली होतीस ना फिरायला जाऊया म्हणून, चल फिरायला जाऊ, निघाव कर लवकर जा.
खरं?
ते पहिले बाहेर हट, पहिले घेऊन घे पटकन.
मी काय, मी नंतर धुवीन.
हा ठीक आहे, तर निघतील. नानू, आम्ही जाऊन येत आहोत दापोलीमध्ये.
हा. लगेच फिरायला जाऊ ना?
आता वाजलं की जाऊया नको, दापोली बंद होईल.
हा, चला पटकन जावा.
आम्ही जाऊन येत आहोत, घरी लक्ष ठेवा, जास्त काय ओरडा करू नका.
हा, जाऊ. हा, जाऊन बघता तुम्ही निघा, आम्ही त्याची बघा.
हाय पुढे नको जाऊ, मी काय म्हणताय, आपण लपून बसूया, जर नानांची गंमत बघूया, कारण नाना गडबड करणार, 100% करणार. आपण त्याची गंमत बघूया, तर लपून बसूया इकडे.
हो नाना.
हो नानानू. अरे बाबा, अरे तो आला?
अम्मा.
अरे सगळी लोका बघून गेली आणि तू कुठे राहिला होता?
चांगली तब्येत? नानू, मी तुमच्याकडे मोठा काम करून आलाय.
कसला काम करून झालाय?
हा.
परवा सांगितलं रात्री येतो तर आलाच नाही.
हा, तुमच्यासाठी औषध घेऊन आलाय.
काय औषध कसला आहे आता का?
हा, मग तब्येत बरी व्हायला पाहिजे ना.
अरे हा बाटलीत आणलं?
म्हणून. हा मग.
कुठल्या वैद्याने दिला नाही?
तुमचा तो काय त्याचं नाव?
काय? हा व्यागलाच औषध वाटतं वाटतं.
हा. पकडा.
या चांगलाच काय ते अंगात वाटतं. अरे काय भावा, तू चांगलाच का काम केला तो.
हा, पकडा.
मस्त दिसताय.
हा घ्या.
म्हणजे त्या वसाल्याला सांगतोय, आज मी जाणीन उद्या आणि
हा बघा.
ये बघा, इथं बोललो ना ते बघ, दिसलं? बघितलास बघितलास, पाण्याच्या बाटलीतनं दारू आणलं नाही. बघ बघ कसा म्हातारा उठतोय बघ, कसा म्हातारा उठतोय बघ. हाय दुखतं त्याचा.
मी एक काम सांगितलं तरी ग्लास नाही उचलणार साधा.
येईल तेव्हा येईल.
अरे तू घेतास काय?
नाही नाही, तुम्ही घ्या. बाहेर गेलेत ना.
हा दररोज गेला तो पोरगा इथं आला होता मला की.
कशी दारू पितात, कशी दारू पितात. अरे पाणी टाका तुम्ही, पाणी टाका, पाणी टाका. अरे अरे अरे.
कधी भेटलीच नाही ना त्यांना.
कच्ची मारले कच्ची.
हा, बरा केलं तर चांगलाच काम केलं.
आम्हाला भाकरी मी नेतो.
बघितलं?
हे नको, ठेव ठेव तू इथं. अरे मला आम्ही तर कुठे येऊ तुझ्याकडं? ठेव बाबा इथं.
लोणचा खा, लोणचा आंबट.
बघा ठेवली आणि लोणचा.
हो ना. पकड. बरोबर बघता आणि तुला पायी करा बघतो, दारू पाजतोस आ तिला हं? मारा तुमच्या हाताने तो.